नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. आज असलेल्या मकर संक्रांतीच्या सर्वात प्रथम सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. पन्नास टक्केच्या आतमध्ये ज्यांचं आरक्षण झालेलं होतं त्यांच्या ह्या निवडणुका होणार आहेत, याचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि त्या निवडणुकीची प्रक्रिया सध्या निवडणूक आयोगाकडून सुरू झालेली आहे. Solapur जिल्ह्यात असलेल्या अकरा तालुक्यात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या नियुक्त्या जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये करमाळा तालुक्यासाठी उपजिल्हाधिकारी अनिल कारंडे यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांना सहाय्यक म्हणून माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. माढा तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बार्शी तालुक्यासाठी उपजिल्हाधिकारी अमोलसिंह भोसले यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांना सहाय्यक म्हणून तहसीलदार एफ आर शेख यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तर Solapur तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून तहसीलदार निलेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोहोळ तालुक्यासाठी उपजिल्हाधिकारी सीमा होळकर यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून तहसीलदार सचिन मुळीक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंढरपूर तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून सचिन लंगुटे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माळशिरस तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून तहसीलदार सुरेश शेजूळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मंगळवेढा सांगोला तालुक्यासाठी मंगळवेढा विभागच्या उपविभागीय अधिकारी भैराप्पा माळी यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून सांगोल्याच्या तहसीलदार बाळूताई भागवत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मंगळवेढा तालुक्यासाठी उपजिल्हाधिकारी शिल्पा ओसवाल यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तर तहसीलदार मदन जाधव यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. दक्षिण Solapur तालुक्यासाठी उपजिल्हाधिकारी म्हणून अंजली मरोड यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून तहसीलदार किरण जमदाडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याशिवाय अक्कलकोट तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी सुमित शिंदे यांचे निवडणूक निर्णय अधिकारी तर सहाय्यक म्हणून अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर अकरा तालुक्यासाठी हे निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या या नियुक्त्या झालेल्या आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या नियुक्त्या जाहीर केलेल्या आहेत. नगर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शुक्रवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. त्या निवडणुकीसाठी ही निवडणूक व्यवस्थितरित्या पार पडता यावी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांना सहाय्यक म्हणून या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. काही तालुक्यात या तालुक्यातील अधिकारी दुसऱ्या तालुक्यात टाकण्यात आलेले आहेत, तर काही तालुक्यात आहे हेच अधिकारी ठेवण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी हे बाहेरच्या जिल्ह्यातील देखील उपजिल्हाधिकारी पदाच्या असल्याचे यावरून दिसत आहे.